लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
यवतमाळ जिल्हा कंत्राटदार कल्याण संघटनाचे लक्षणीय साखळी उपोषण. सार्वजनिक विभागाचे मुख्य अभियंता यांची उपोषण मंडपाला साधी भेटही नाही. बातमी यवतमाळ. निधी वाटपाचा असमतोल व प्रलंबित देयकाचे निधी वाटपासाठी यवतमाळ जिल्हा कंत्राटदार कल्याण संघटनेचे जवळपास पंधरा दिवसांपासून साखळी उपोषण सुरूच आहे. शासनाकडून विकासात्मक कामे करण्याकरिता रस्ते, पूल व इमारतीची कामे विविध लेखाशीर्ष अंतर्गत विविध योजनेतून कार्यान्वित केल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विविध योजनेतून तीन व चार प्राजिमा व इजिमा या लेखाशीर्षाअंतर्गत रस्ते व पुलाची बहुतांश कामे सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे निविदा बोलावून कंत्राटदारामार्फत कामे करण्यात आली आहेत. सद्यस्थितीत यवतमाळ सार्वजनिक बांधकाम मंडळ कार्यालयाअंतर्गत पांढरकवडा, पुसद व यवतमाळ विभागामार्फत तीन राज्यमार्गाचे तीनशे पंच्याहत्तर कोटी व चार प्रजिमा या लेखा शीर्षाअंतर्गत बाराशे कोटी रुपयांचे रस्ते व पुलाच्या कामाचा करारनामा होऊन कामे प्रगतीपथावर आहेत. त्यापैकी अंदाजे दोनशे पंचवीस कोटी रुपये तीन व चार राज्यमार्गाचे तीनशे पंचवीस कोटी एकूण पाचशे पन्नास कोटी रुपये कंत्राटदाराची देयके निधी अभावी प्रलंबित आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत यवतमाळ जिल्हा कंत्राटदार कल्याण संघटनेचे लाक्षणिक साखळी उपोषण सुरूच राहणार आहे, असे संघटनेचे पदाधिकारी यांच्या वतीने सांगितले आहे. सदर उपोषणस्थळी पुसद विधानसभेचे आमदार इंद्रनील नाईक यांनी भेट देऊन विविध प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र सार्वजनिक विभागाचे मुख्य अभियंता यांची उपोषण मंडपाला साधी भेटही नाही. यापुढे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता व अधिकारी काय भूमिका घेतात की नाही, आंदोलनकर्त्यांना काय आश्वासन देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आपण यवतमाळ जिल्ह्यातील या प्रमुख ठिकाणी या ठिकाणी विदर्भ कंत्राटदार आणि यवतमाळ जिल्हा कंत्राटदार यांच्या वतीने जे लाक्षणिक सा साखळी उपोषण चालू आहे, या ठिकाणी मला वाटते पंधरा दिवसापासून ज्यांचं साखळी उपोषण आहे त्यांच्या ठिक- त्यांच्या काही मागण्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. काय म्हणता सर, आपलं जे साखळी उपोषण आहे जवळपास पंधरा दिवसाचा कालावधी झाला, तर याकडे अ, क- कशा प्रकारच्या मागण्या आहेत आणि आपण कुठपर्यंत गेला?
जो निधी वाटप झाला आहे महाराष्ट्रात, त्या निधी वाटपात असमतोल जो झाला तो आणि जो आमचा बॅकलॉग आहे तो पूर्ण करावा. प्लस प्रलंबित देयके आमची साडेपाचशे कोटी रुपयांची, ते पूर्ण त्वरित देयके ते मिळाले पाहिजे आमचे.
आणि आपल्या यवतमाळ जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्यातील सोळाही तालुके, मला वाटते सोळाही तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या ज्या प्रलंबित जे तुमच्या जे निधी आहे, म्हणजे प्रकरण मंजूर झाले परंतु त्याला निधी नाही, अशाही मागण्या आहेत.
प्रकरण म्हणजे बिलं आमचे कामं झालेले आहेत, साडेपाचशे कोटी रुपयाचे कामं झालेले आहे, जे देयके निधीअभावी प्रलंबित आहेत आणि अजून हजार कोटीचे वर्कआउट झालेले आहेत जवळपास.
यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा स्थानिक आमदार किंवा बाकी जिल्ह्या तालुक्याचे आमदार आहेत, यांनी आपल्याला भेटी देऊन कुठल्या मागण्या मंजूर किंवा काय आपल्याला त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे?
भेटी सगळ्यांनी दिल्या, फक्त आपले यवतमाळचे स्थानिक आमदार आहे त्यांनी आश्वासन दिलं की मी कोण्या हालतीत पैसे आणून देईन बा.
आपण बघू शकता की पुसद असो, उमरखेड असो, यवतमाळ असो, या ठिकाणी अनेक जिल्हा परिषदेचे काम आहेत किंवा त्या ठिकाणी विकास निधी मंजूर झालेला आहे. परंतु आम्ही पुसदच्या जे बांधकाम विभागाचे जे काही उपजाती अभियंता आहेत यांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की कामाची मंजुरात आलेली आहे, काही ठिकाणची कामं मंजूर आहेत परंतु निधी नाही किंवा आताचा जो अर्थसंकल्प झालेला आहे यामध्ये काही निधी मंजूर झाल्याचे आकडे आपल्याकडे आहेत का?
नाही, समजा आम्हाला माहीत नाही असतो अर्थसंकल्पाबाबत, पण जे पैसे आहेत आमचे पैसे भेटले पाहिजे. जर तरतूद नसेल तर कामं काढायला नाही पाहिजे, हे आमचं सगळ्यात पण म्हणणं आहे सगळ्यात मेन.
आता आपलं जे लाक्षणिक साखळी उपोषण आहे, ह्या जर मागण्या मंजूर नाही झाल्या तर पुढचं आपलं काय या ठिकाणचं उद्देश आहे?
आम्ही याच्यानंतरचा टप्पा जो आहे, आम्ही अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करणार आहे. त्याच्यानंतर मुख्य अभियंता अमरावती त्यांच्याकडे ठिय्या आंदोलन करणार आहे. मग त्याच्यानंतरचा टप्पा म्हणजे आमचे काही कंत्राटदार बंधू अन्यथा आंदोलन करणार.
आपल्या जे काय संघटनेमार्फत जे काही तालुका लेवलचे असेल त्या ठिकाणी सुद्धा काही असं आंदोलनाचा पवित्रा आहे किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी आहे?
नाही नाही, फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी. कसं आहे, यवतमाळ मंडळ कार्यालय इथं आहे म्हणून मंडळ कार्यालयाच्या बाहेर आम्ही बसलेलो आहोत आणि यवतमाळ जिल्हा आपला आहे तर सगळे एका ठिकाणी एकत्र बसलेलो आम्ही.
निश्चितच या ठिकाणी विदर्भ कंत्राटदार संघटना आणि यवतमाळ जिल्हा कंत्राटदार संघटना यवतमाळ महाराष्ट्र असोसिएशन यांच्या वतीने जे पंधरा दिवसाचं जे लाक्षणिक उपोषण या ठिकाणी चालू आहे, मला वाटतं या ठिकाणी आमदारांनी भेटी दिलेली आहे, परंतु आता कुठपर्यंत त्यांचं जे मागण्या आहेत त्या मंजुरात याकडे आपण लक्ष केंद्रित करणार असून रिपब्लिकन वार्तासाठी राजेश ढोले, विदर्भ उपसंपादक राजेश ढोले. अजून कोणी बोला तुमच्या बोलतो
बोला सगळं.
काय नाव?
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.